पूर्ण मतदारसंघामध्ये, निलंगा मतदारसंघामध्ये चा आशीर्वाद घेत आहेत. अ, याच पदयात्रेमधले काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया की अ, पदयात्रा नेमकी काय आणि कशा पद्धतीची आहे.
खरं तर जनतेचा सन्मान करणं आणि जनतेचा आशीर्वाद घेणं. भैया पाटील निलंगेकर जनतेमध्ये मिसळत आहेत. जनतेचा आशीर्वाद आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी ही पदयात्रा लोकांच्या घरापर्यंत, उंबरवट्यापर्यंत जाते आणि त्यांचा ते आशीर्वाद घेत पुढचा मार्ग मार्गक्रमण करत आहेत.
अ, खरं तर तुम्ही जीव तोडून संभाजी पाटील निलंगेकरासोबत गेली सहा दिवस आहात, परंतु विरोधकाकडून विरोध केला जातो या जनसन्मान पदयात्रेला.
खरं तर त्या स्थानिक नेत्याची नैतिक जबाबदारी ही नाही आहे, कारण कधीही जनतेच्या हितासाठी काँग्रेस पक्ष बाहेर आलेला आपण पाहिलेला नाही. जनतेच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी संभाजी पाटील निलंगेकर ढाल म्हणून उभा टाकतायत आणि काँग्रेसच्या नेत्याला खुलं आव्हान आहे, त्यांनी चेअरवरती बसून, एका ए सी रूममध्ये बसून या सगळ्या टीका करण्यापेक्षा या यात्रेमध्ये आपण सहभागी व्हावं, पदयात्रा आपण आपल्या हस्तकामार्फत पाहावी आणि खरंच जनतेचं प्रेम आदरणीय संभाजी पाटलाला मिळते का? आरोप जे केले जात आहेत, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी ही नैतिकता गमावून बसलेली आहे, त्यांचे आरोप हे साफ चुकीचे आहेत. विकासाची गंगा या देवणी तालुक्यामध्ये आलेली आहे. मी परवाला एक व्हिडिओ ऐकला, काँग्रेसचे निलंग्याचे एक स्थानिक नेते आहेत, त्यांनी सांगितलं देवणीच्या वळूचं काय. खरं तर देवणी वळूचा प्रश्न कालच्या सभेमध्ये आमदार साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे. राज्यात जरी एक संशोधन केंद्र असेल, दुसरं संशोधन केंद्र आणता येतं, नसेल तर राष्ट्रीय स्तरावरचंही संशोधन केंद्र आपल्याला देवणी वळूच्या बाबतीत आणता येतं. केवळ संभाजी पाटील निलंगेकर यांना व्यक्तिगत दोष म्हणून आरोप करणं हे काँग्रेसनं आता थांबवलं पाहिजे. आपण पाहताय, आजूबाजूलाही पाहताय, वरून पाऊस येतोय आणि कार्यकर्त्याचा उत्साह आणि कार्यकर्त्याचा जोश या पदयात्रेमध्ये आपल्याला कायम दिसतोय, हे आपण पाहू शकताय.
अ, भर पावसात सुद्धा आपण या जनसन्मान पदयात्रेमध्ये सहभागी झालात, अ, काय सांगाल या पदयात्रेबद्दल?
जनसन्मान पदयात्रा ही मागच्या सहा दिवसापासून भैयासाहेबांसोबत जे काही कार्यकर्ते निघालेले आहेत, खरं ते खरंच असतं आणि खरं सांगत असताना माणूस कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही किंवा कोणी विरोधकांनी टीका केली तर हे होत नाही. सध्या काँग्रेसच्या नेत्याचं झाले काय, आपला म्हणजे बाळ, आपलं म्हणजे वाघ, आपलं म्हणजे लेकरू, आपला म्हणजे राजा आणि लोकाचं म्हणलं की गाबडं, असं म्हणायची त्यांची मनस्थिती झालेली आहे. आपण जे करतोय ते आपण आपल्या आरशात एकदा आपला चेहरा पाहावा. समोरच्यावर टीका करत असताना समोर किती सरपंच आहेत त्या सरपंचाला एक वेळेस जाऊन भेटावं. आजपर्यंत ही जनसन्मान यात्रा ज्या ज्या गावात गेली त्या त्या गावात कोट्यावधींचा विकास निधी भैयासाहेबांच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. जे नेते फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या यात्रेवर टीका करत आहेत त्यांना माझं एक खुलं आव्हान आहे. आपण काही जनमानसात येण्याची आपली मानसिकता नाही, परंतु आपल्याला सोशल मीडिया खूप आवडतो, तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातूनच या यात्रेची आमचेही लाईव्ह पाहावे, आमच्या सरपंचाचे विकास कामं जे आहेत तेही लाईव्ह पाहावे. मागच्या पाच वर्षात आमदार साहेबांनी जे काही केले ते वाजवून केले, म्हणूनच मागच्या पाच वर्षाचं ऑडिट देण्यासाठी हे आमदार साहेब जनसन्मान यात्रा घेऊन निघालेले आहेत. जे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलतात त्यांना माझं परत एकदा आव्हान आहे, आपण जे काही फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलतात त्याची एकदा शहानिशा आपल्या हस्तकाच्या मार्फत करून घ्यावी, हीच विनंती आहे.
अ, खरं तर अ, आमदार साहेबांवर आरोप होत असताना अ, स्वतः आमदार साहेब याच्यावरती काही प्रतिक्रिया देत नाहीत.
आणि माननीय भैयासाहेब आणि अरविंद भाऊ पन्ने त्यापेक्षा कृतीतून उत्तर द्यायचं. त्यांनी जो विकासाचा डोलारा उभा केला आहे, त्यांच्या माध्यमातून जे गावागावामध्ये विकासाची गंगा आली आहे त्याच्या माध्यमातून उत्तर द्यायचं असं त्यांची मानसिकता आहे. आणि मागच्या पाच सहा दिवसापासून हा जो जन जनसंवाद यात्रेचा जो प्रवास चालू आहे, अतिशय सुंदर आणि अतिशय चांगला प्रवास या भागामध्ये होतोय. पाऊस आला, वारा आला, काही जरी आली तर माननीय भैयासाहेब थांबत नाही. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अतिशय बा बारकाईने काळजी घेतलेली आहे. म्हणजे ऊन पावसामध्ये कार्यकर्ता भिजू नये, कार्यकर्त्याला कुठला त्रास होऊ नये याची काळजी घेत घेत जनसंवाद यात्रा निघालेली आहे. आणि याच्या माध्यमातून विकासात विकासातून उत्तर देण्याची मानसिकता माननीय नेतृत्वाची असल्यामुळं आम्ही त्या गोष्टीवर न बोलता विका जे टीका करत आहेत त्यांनी जनतेसमोर येऊन बघावं आणि जनसमाजाला मिसळावं की विकास काय झाला आहे, याच्या माध्यमातून आपण हे पुढे जावं.
तरुणांची कशा प्रकारे अ, प्रतिक्रिया या जनसन्मान अ, यात्रेमध्ये आहे?
तरुण प्रतिसाद मिळत आहे भैयासाहेबांना. शंभर गावं आणि तीनशे किलोमीटरचा हा पायी प्रवास बघत असताना मन भारावून गेले आणि भैयासाहेबांना एवढा उदंड प्रतिसाद बघून आता विरोधकांच्या पायाखालची वारू सरकलेली आहे. त्याच्यामुळं त्यामुळं आता विरोधकांना काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं हा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे. लो भैयासाहेबांचा गेली चार साडेचार वर्षामध्ये गेल्या केलेला विकास कामाचा लोक लेखाजोखा मांडण्यासाठी आणि जनतेमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी ही पायी यात्रा भैयासाहेबांनी घेतली.
अ, एकंदरीत आपण पाहिलं की अ, या प्रतिक्रिया या जनसन्मान यात्रेमध्ये जे सहभागी झालेले कार्यकर्ते आहेत त्यांच्या या प्रतिक्रिया.
सरांची लई धावपळ झाली बुवा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
पावसात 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 घेतले आपल्याला.
मला व्हिज्युअल शेवटी.